गेल्या वर्षी सर्वत्र दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झाली होती. दुष्काळाच्या अजूनही झळा या शेतकऱ्यांना सोसाव्या लागत आहे. परंतु गेली 2 वर्षांपासून दुष्काळाच्या झळा सहन करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. यंदा पाऊस हा चांगला पडणार आहे असे अंदाज अनेक हवामान संस्थांनी दिले आहे. ही माहिती गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलीच असेल आणि समजा जर तुम्ही नसेलही पाहिली तर स्क्रीनवर दाखवलेला हा व्हिडिओ एकदा नक्की चेक करू शकता. बऱ्याच शेतकऱ्यांनी खरीप हंगामाची आता तयारी सुरू केली आहे आणि शेतकऱ्यांना आता प्रतीक्षा लागली आहे की महाराष्ट्रात मान्सूनचा पाऊस कधी येणार. तर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या व्हिडिओत घेऊन आलो आहोत. नुकताच भारतीय हवामान खात्याने यंदाचा मान्सून केरळमध्ये कधी दाखल होणार याची तारीख जाहीर केली आहे. पण तारीख काय? हो, हीच तारीख या व्हिडिओतून तुम्हाला सांगणार आहोत. पण त्यासाठी मात्र तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे. नमस्कार, मी प्रतीक्षा. हवामानासंदर्भात प्रत्येक अपडेट्स या आम्ही तुम्हाला देत असतो. तुमचा देखील आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत आहे. पण तुमच्यापैकी काहींनी अजून देखील चॅनल सबस्क्राईब केलं नाहीये. जर नसेल केलं तर आत्ताच करा. बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे एकही व्हिडिओ तुमच्यापासून मिस होणार नाही. मान्सूनची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी यंदा आनंदाची बातमी आहे. यंदा हवामान विभागाने 2 दिवसापूर्वी जाहीर केले होते की यंदा नैऋत्य मोसमी वारे म्हणजेच मान्सूनची अंदमानमधील वाटचाल वेगाने सुरू आहे. दक्षिण अंदमानच्या समुद्रात मान्सून दाखल होण्याची शक्यता असल्याची बातमी आहे. अंदमानमध्ये मान्सून 19 मे पर्यंत दाखल होणार आहे. आता हवामान विभागाने मान्सून केरळमध्ये कधी दाखल होणार याचा अंदाज व्यक्त केला आहे. शेतकरी बांधवांनो, मान्सून यंदा केरळमध्ये वेळेआधीच दाखल होणार आहे. यंदा मे महिन्याच्या अखेरीस नैऋत्य मान्सून केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. सर्वसामान्यपणे मान्सून 1 जून रोजी केरळात हा दाखल होत असतो. नेहमीपेक्षा यंदा नैऋत्य मान्सून केरळात 31 मे रोजी दाखल होण्याची शक्यता असल्याचा अंदाज भारतीय हवामान विभागाने व्यक्त केला आहे. गेल्या वर्षी मान्सून केरळात उशिरा दाखल झाला होता, म्हणजेच 2023 मध्ये मान्सून हा 4 जून रोजी केरळात दाखल होणार होता, पण मान्सून हा 8 जून रोजी केरळमध्ये दाखल झाला होता आणि गेल्या वर्षी कमकुवत मान्सून पाहायला मिळाला होता आणि याला कारणीभूत होतं ते म्हणजे एल निनोची स्थिती. परंतु यंदा मान्सून समाधानकारक आणि चांगला राहण्याची शक्यता आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार मागील वर्षी एल निनोचा प्रभाव मान्सूनवर होता, तो यंदा कमकुवत झाला आहे. भारतीय उपसागरात आता ला निना परिस्थिती सक्रिय झाली आहे आणि यामुळे यंदा मान्सून सामान्य तसेच सामान्यपेक्षा जास्त राहण्याची शक्यता आहे. जून ते ऑगस्ट या कालावधीत ला निना परिस्थिती हे निर्माण होईल आणि त्यामुळे यंदाचा मान्सून गेल्या वर्षीपेक्षा चांगला असेल अशी शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. मागील 5 वर्षात केरळात पाऊस कधी झाला हे सांगायचं झाल्यास 2019 मध्ये 8 जून, 2020 मध्ये 1 जून, 2021 मध्ये 3 जून, 2022 मध्ये 29 मे आणि 2023 मध्ये 8 जून या तारखेला दाखल झाला आहे. तर मान्सून हा वेळेआधी 2024 मध्ये 31 मे पर्यंत मान्सून केरळात दाखल होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. आता तुम्ही म्हणताल केरळचं झालं पण महाराष्ट्रात कधी येणार, तर तेही सांगते. यंदा 19 मे रोजी मान्सून अंदमान निकोबार मध्ये दाखल होण्याचा अंदाज हवामान विभागाकडून व्यक्त करण्यात आला होता. त्यानंतर त्यापुढील 10 दिवसात म्हणजे यंदा 31 मे पर्यंत मान्सून हा केरळमध्ये पोहोचणार आहे. केरळमधल्या मान्सूनवर महाराष्ट्राचा मान्सून हा ठरत असतो. केरळमध्ये आल्यावर त्याची महाराष्ट्राकडे वाटचाल सुरू झाल्यावर केरळमधून फार फार तर पुढील 4 दिवसात मान्सून महाराष्ट्रात दाखल होण्याचा अंदाज असणार आहे. म्हणजे जवळपास 4 ते 5 जून रोजी मान्सून हा महाराष्ट्रात असणार आहे. तसेच यंदा अनेक हवामान संस्थांनी देखील पावसाबाबतचे अंदाज दिले आहेत. भारतीय हवामान विभागाने पहिला अंदाज 15 एप्रिल रोजी दिला होता. भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार यंदा सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणजे सामान्य पावसापेक्षा जास्त पाऊस यंदा असणार आहे. यंदा भारताच्या सरासरीच्या 106% पाऊस पडण्याची शक्यता आहे. आता हवामान विभागाने तारीख जाहीर करून हवामानाचा दुसरा अंदाज देखील आज दिला आहे. यंदा महाराष्ट्रातही मान्सून चांगला राहणार असल्याचा अंदाज IMD ने वर्तवला आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार यंदा पाऊस सरासरीपेक्षा जास्त होणार आहे, हे तर आम्ही तुम्हाला पहिलेच सांगितलंय. हा पाऊस ऑगस्ट ते सप्टेंबर दरम्यान असणार आहे. दरवर्षी अनेक संस्था आपला वेगवेगळा अंदाज व्यक्त करतात. त्यात आता आशिया पॅसिफिक इकॉनॉमिक कोऑपरेशनच्या अर्थात अपेकचा अंदाज महत्वाचा देखील समजला जातो आणि त्या अंदाजानुसार जुलै ते सप्टेंबर या कालावधीमध्ये भारतात सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडणार आहे. स्कायमेट या प्रसिद्ध संस्थेने देखील हवामानाचे 2 वेळा अंदाज जाहीर केले आहेत. स्कायमेटने दिलेला पहिला अंदाज हा 12 जानेवारी 2024 रोजी दिला होता. या अंदाजात देशभरात यंदाचा मान्सून सामान्य असणार असे देखील म्हटलं होतं. त्यानंतर स्कायमेटने दुसरा अंदाज देखील जाहीर केला आणि स्कायमेटचा दुसरा अंदाज 9 एप्रिल रोजी जाहीर केला होता. या अंदाजानुसार 2024 मध्ये भारतात मान्सून सामान्य राहण्याचा अंदाज आहे. म्हणजे एकंदरीत हवामान संस्थेच्या अंदाजानुसार यंदा मान्सून हा चांगला असणार आहे. त्यासोबतच अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर एक पावसाचा अंदाज जाहीर होतो, ज्या अंदाजाला भेंडवळाचा घट मांडणीचा अंदाज म्हटले जाते. यामध्ये यावर्षीच्या पावसाचा अंदाज, पिकांचा अंदाज देखील वर्तवण्यात आला आहे. या अंदाजानुसार यंदा पावसाची परिस्थिती सर्वसाधारण राहणार आहे. पावसाळ्याच्या सुरुवातीच्या 2 महिन्यात म्हणजेच जून आणि जुलैमध्ये पावसाचे प्रमाण हे कमी राहील असं देखील सांगण्यात आलंय आणि त्यानंतरच्या 2 महिन्यात पावसाचे प्रमाण वाढेल असे भाकीत भेंडवळमध्ये सांगितलं गेलं आहे. एकंदरीत यंदा मान्सूनचे आगमन लवकर होणार असून पाऊस हा सामान्यपेक्षा चांगला असणार आहे. अजूनही पावसासंदर्भात अपडेट येत राहतील, तेही आम्ही तुम्हाला वेळेत देतच राहू. त्यासोबत इतरही पिकांच्या बाजारभावांचे अपडेट हे आम्ही तुम्हाला दररोज देत असतो आणि ते तुम्हाला हवे असतील तर चॅनलवर एकदा नक्की चेक करा. धन्यवाद.